हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. दुधोंडीत ऊर्जा बचतीचा जागर, डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची प्रभावी जनजागृती रॅली. दुधोंडी येथील राष्ट्रीय सेवा योजना NSS कॅम्पमध्ये रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाच्या भौतिकशास्त्र विभागातर्फे ऊर्जा संवर्धनाचा संदेश देण्यासाठी एका विशेष जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सद्यस्थितीत ऊर्जेची वाढती गरज आणि मर्यादित स्रोत लक्षात घेता ऊर्जा बचत हीच ऊर्जा निर्मिती हा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यार्थ्यांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पकतेतून साकारलेले आकर्षक आणि माहितीपूर्ण पोस्टर्स. हाताने तयार केलेल्या या भित्तीपत्रकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी वीज बचतीचे महत्त्व, ऊर्जेचा अपव्यय टाळण्याचे विविध उपाय आणि पर्यावरण रक्षणाची गरज यावर प्रकाश टाकला. दुधोंडी गावातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या रॅलीने ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतलं. विद्यार्थ्यांनी दिलेल्या घोषणा आणि प्रभावी पोस्टर्समुळे ऊर्जा संवर्धनाचा विषय अत्यंत सोप्या भाषेत नागरिकांपर्यंत पोहोचवला. ग्रामस्थांनीही विद्यार्थ्यांच्या या सामाजिक जाणीवेचे आणि अभिनव प्रयत्नांचे भरभरून कौतुक केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉ. उज्ज्वला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. रॅलीच्या यशस्वीतेसाठी भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉ. गौरी पाटील यांच्यासह प्राध्यापक नम्रता कांबळे, प्राध्यापक भाग्यश्री जमदाडे, प्राध्यापक सरिता रावताळे व प्राध्यापक स्नेहल बाठे यांनी परिश्रम घेतलं. या रॅलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना वृद्धिंगत झाली असून ग्रामीण भागात ऊर्जा बचतीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण होण्यास मदत झाली आहे.
वीज वाचवा, देश वाचवा. झाडे जगवा.